हा जप तुम्ही करायला लागलात की तुमच्यामध्ये पण ताकद आली पाहिजे. येते का बघा. एखादा प्रसंग आहे, माती उचला, माझं नाव घ्या आणि माती लावा त्याला. त्याला बरं नाही वाटलं तर तुमच्या घरी पाणी भरायला येईन मी. तुमचे प्रश्न तर सोडूनच द्या, पण तुम्ही माती उचलून माझं नाव घेऊन माती उचलून लावलीत तर त्याला सुद्धा अनुभव आला पाहिजे. एखाद्याला विंचू चावला, हे खेडेगाव असतं, विंचू चावला, नुसतं माझं बोट लावा, नाव घ्या आणि तुम्ही माझं नाव घ्या आणि तुमचं बोट लावा त्या व्यक्तीला आणि एवढंच म्हणा, स्वामी मी तुमचा भक्त आहे, जर तुम्ही गुरुदेव असाल तर तुमच्या सामर्थ्यानं याचा विंचू उतरू दे. विंचवाचा विष उतरला नाही तर तुम्ही सांगाल ते मी ऐकेल. अनुभव घ्या. याच्यामध्ये सायन्स आहे. मी एक लोह चुंबक आहे आणि तुम्ही लोखंड आहात. माझ्या सहवासात राहिल्यामुळे माझं चुंबकीय बल त्या लोखंडा.